किती छान लाडू झाले ना. नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आज आपण बनवूया अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बुंदीचे लाडू. त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. हे अर्धा किलो बेसन आहे. हे अर्धा किलोला थोडीशी कमी किंवा अर्धा किलो जरी घेतली तरी चालेल. साखर आहे, हे आपल्याला तिमण्यासाठी लागते पाणी, ही विलायची आणि थोडेसे हे केशर आहे आणि हे थोडेसे ड्रायफ्रूट. एवढं साहित्यामध्ये आपले लाडू बनतात. तर आपण प्रमाण कसं घ्यायचं, हे दोन्ही एका आकाराचेच भांडे आहेत. भांड्याने जरी घेतलं तर तुम्ही सपाट वाटी साखर घ्या आणि शिग लावून असं पीठ घ्या. तर चला आता आपण पीठ मळून घेऊया. तर आता आपण हे पीठ मळून घेऊया. अगोदर मी अर्धा ग्लास पाणी टाकते. अंदाज घेत घेत पाणी टाकायचं. आता मी हे सगळं पाणी टाकून घेते. छोटासा ग्लास आहे, पाणी अंदाज घेत टाकायचं. अजून थोडंसं मी पाणी घेते. ते असं घट्ट मळून घ्यायचं. एकदम पाणी वतायचं नाही. थोड्या गाठी अशा सगळ्या फुटल्या, असं थोडंसं प्लेन वाटलं पीठ की अजून थोडंसं असं पाणी ओतून घ्यायचं. तर आता आपलं हे पीठ असं बनवायचं. थोडंसं घट्टच आहे हे पीठ. हे असंच 1 तास, कमीत कमी 1 तास, जास्तीत जास्त 2 तास भिजायला ठेवायचं आणि पुन्हा बनवायचे लाडू. कारण पुन्हा असं हे हलकं होते पीठ आणि छान असे बुंदी पडते. 2 तास 1 तास भिजू घालायचं. जेवढं छान भिजेल तेवढे छान गोल गोल बुंदी येते. तर पुन्हा आपल्याला वाटलं थोडंसं पाणी लागल तर थोडंसं पाणी आपण नंतर बनवायच्या टायमाला घालायचं. आता हे असंच ठेवायचं. तर आता हे आपलं पीठ 1 तास झालेले आहे. आपण एकदा डबल असं हे करून घ्यायचं. गाठी वगैरे फोडून घ्यायच्या असल्या तर गाठी होतच नाही त्या. थोडं पाणी लागते, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. अंदाज घेत घेत पाणी टाकायचं. असं करून बघायचं की. तर आता आपलं हे पीठ बनलेलं आहे. तर बघा आपण पीठ कसं बनवायचं ते. तर आता आपण असं हे पीठ घ्यायचं. आता आपलं पीठ आता कसं तयार करायचं ते बघायचं. हे असे ठेंब बरोबर पडाले ना तर बघा अशी बुंदी पडते बरोबर, अजिबात हे होत नाही. अशी जास्त घट्ट केले ना तर काय होतंय, असे लमकुळे लमकुळे कळी पडते. त्याच्यामुळं हे अशी अशी बनवू बघायची, कसे पटपटपट थेंब पडते तसे पडले पाहिजे. घेते 1 किलो तेल ओतून घ्यायचं पूर्ण, कारण कळीला तेल जास्त लागते आणि छान निघते कळी. कमी तेलामध्ये कळी व्यवस्थित निघत नाही, चपटी होते, त्यामुळं जास्त तेल टाकायचं. म्हणजे अर्धा किलो करायचं असलं तर 1 किलो, 1 किलोचं करायचं असलं तर 2 किलो असं टाकायचं. तर आता हे तेल गरम झाले का ते असं करून आपण बघायचं एक टाकून. बुंदीला तेल खूप गरम लागतंय, अजिबात स्लो वगैरे काही नाही. जरा स्लो केलं की लगेच चपटी बुंदी होते.
तर असं ही वाटी घ्यायची एक आणि वाटीने टाकायचं असं. बघा आपलं तेल गरम झालेले आहे, पटापट वरी कशी येते बुंदी आपली. तुम्ही बघू शकता किती गोल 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 झालेली आहे. असं करून घ्यायचं आणि हे ठेवायचं इकडं. बघा किती गोल गोल बनलेली आहे आपल्या पिठाची. हे किती छान बनलेलं होतं पीठ. मस्त अशी बुंदी तळून घ्यायची, जास्त कच्ची बी काढायची नाही, लाडू जास्त दिवस टिकत नाही. बघू शकता कसा कलर आहे. आपल्याला वाटतं बुंदीचे लाडू खूप अवघड असतील, काही अवघड वगैरे काही नाही. 4 पदार्थ एकत्र केले की एक आयटम बनते, तसं बुंदीचे लाडू पण. तर आता मी ही सगळी अशी बुंदी बनवून घेते. बघू शकता किती छान बुंदी पडते आपली, अजिबात लंबकुळी वगैरे काही सध्या होत नाही. पीठ असं व्यवस्थित भिजलं ना की असे गोल गोल आणि किती फुगते पण बघा, आपण काही टाकलेले नाही इथं दुसरं. तर असा कलर काढायचा, पांढरी बी जास्त काढायची नाही बुंदी. आता मी असंच सर्व बनवून घेते. बघा किती छान बुंदी होते आपली, एकही लंबकुळं दिसणार नाही तुम्हाला. त्याच्यामुळं 1 तास पीठ भिजू घातलं, 1 किंवा 2 तास तर हे असे बुंदी बनते, नाहीतर लंबकुळं लंबकुळं बनते लगी लगी केलं की. आणि जाळ पण फास्ट असला पाहिजे खालून, गॅस किंवा कशावर जरी करत असता तरी फास्ट असायला पाहिजे. हे असं आपलं वाटी एक घ्यायची आणि वाटीनं अर्धी वाटी असं पीठ घ्यायचं आणि टाकायचं आणि असं हलक्या हलक्या हाताने दाबायचं, जास्त फास्ट दाबायचं नाही. आणि एक खट्टा एकदम पडल्यानंतर खाली चिटकून बसते आणि चपटी होते आपली बुंदी. त्याच्यामुळं हलक्या हलक्या हाताने असं दाबत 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 पुन्हा लास्टचं असं दाबायचं, पुन्हा एकदा असं करायचं. झाला आता आपला हा लास्टचा घाणा आहे. बघा किती छान मस्त येईल ना, काही सध्या अवघड नाही. बुंदीचे लाडू बऱ्याच जणांना असं वाटते की खूप काय अवघड आहेत. सगळ्यात सोपी रेसिपी बुंदीची लाडू. बघा आपलं तेल पण लई संपलं नाही, कारण थोडं तेल टाकल्यानंतर बुंदी जास्त तेल पिते, जास्त तेल टाकल्यानंतर जास्त पित नाही, त्याच्यामुळे जास्त तेल टाकायचं कधी पण, कोणतं पण साहित्य तळताना. तर आता मी ही पातेलं ठेवून घेते. आपली अर्धा किलो साखर आहे, तर अर्धा लिटरच्या अर्ध पाणी वतायचं, म्हणजे पावशेर पाणी, आणि ही अर्धा किलो साखर.
आणि 1 किलो साखर असली तरी आपण अर्धा लिटर पाणी टाकायचं लाडूच्या पाक करण्यासाठी. हे असं आपण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. कुठलाही पाक बनवताना किलोला अर्धा लिटर असं प्रमाण टाकायचं. मग तुमचं किती किलो का असेना. आता तुम्हाला मी दाखवते की बुंदीचा पाक कसा बनवते. पुन्हा ह्याच्यात टाकून घ्यायचं. तर मी मग अशी विसरली होते यात पाणी टाकायचं. तर आता आपण काय करायचं, मग आपण काय करायचं, असा एक बर्फाचा खडा घ्यायचा, त्यात असं केशर टाकायचं आणि बर्फाच्या खड्यामुळं लगेच केसर विरघळलं जाते. लॉजिक बघू शकता. कधी इमर्जन्सीमध्ये आपल्या असं झालं तर आपण असं करू शकता. हे थोडा छोटासा असा बर्फाचा खडा घ्यायचा आणि त्याने केशर असं विरघळावायचं. विरघळते ना, असं हे विरघळायचं आणि हे पाणी ह्याच्यात टाकून द्यायचं. तर आता आपलं हे केशर विरघळलेलं आहे, बघू शकता पिवळं दिसतंय. आता हे ह्यात टाकून द्यायचं. हे असं बघायचा, लास्टच्या थेंबाची अशी तार झाली ना, समजायचं आपला पाक आलेला आहे. तरी आपल्याला नाही समजलं तर आपण असं भांड्यात टाकून बघायचं. बघता तुम्ही हे असं गोळा झालं ना तर ही आपली आलेली आहे. ही चाचणी अशी बघायची. गोळा झाली, आता चाचणी आपली बनलेली आहे. तर आपण हे असं एकदम सगळं डायरेक्ट ओतायचं. तर हे असं हलवून घ्यायचं. याला बांधायला याला 10 मिनिट लागते. तर आता मग पुन्हा ही विलायची पावडर टाकून घ्यायची आणि हे ड्रायफ्रूट पुन्हा एकदा असं. तर असं मस्त हलवून घ्यायचं 2-2 मिनिटाला. आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. ह्याला 10 ते 15 10 मिनिटच लागते. आपल्याला वाटते बुंदीचे लाडू बनवायला खूप अवघड असते, काही नाही, सोपं असते. बघा किती मस्त झालेले आहे. पाक पित आहे ते असं बघायचं. बुंदीमध्ये पाक जात आहे, थोडा वेळ लागेल. एकदा असं पूर्ण हलवून घ्यायचं. आपलं वरचं सुकलं होतं थोडंसं, तर एकदा असं पूर्ण हलवून घ्यायचं. आता बघा हे एकदम मोकळी झाले ना, आता आपलं बांधण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आता आपलं हे बघू शकता असं मोकळं झालं का बांधायला घ्यायचं, जास्त पण मोकळं नाही हां, असं बांधून घ्यायचं. थोडं आतमध्ये असं मोकळं झाल्याने वाटतंय, पण कळीच्या आतमध्ये पाक असतो, त्याच्यामुळं हे छान लाडू झाले ना. मी तुम्हाला दुसऱ्या बांधून दाखवते. अर्धा किलोला बरोबर अर्धा किलो साखर घ्यायची. आता हे मी सगळे लाडू असेच बांधून घेते. बघू शकता हे ड्रायफ्रूट टाकलेले किती छान दिसते. काही अवघड नाही. आपल्याला वाटते की बाबा बुंदीचे लाडू कसे बनवायचे काय, काही नाही. मी दाखवले तसं तुम्ही प्रमाण घ्या, अगोदर व्यवस्थित प्रमाण बघा आणि त्यानुसार करा, काही चुकणार वगैरे काही नाही. आणि तुम्हाला आवडलं तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
की मी इथून पुढे नवनवीन व्हिडिओ बनवलेले तुम्हाला पोहोचतील सबस्क्राईब केल्यानंतर. बघू शकता किती छान बनते. ड्रायफ्रूट टाकलेले हे बरोबर ऑटोमॅटिक साईडला येते. हे केशर पण बघू शकता, याच्यात दिसते थोडंसं. तर आता हे सगळे असे लाडू आपण बनवून घ्यायचे. बघू शकता असं आपण प्रसादासाठी हे बुंदी अशी बनवू शकतो आपण. ह्याचे आपण फक्त लाडू बांधतो आणि ती बुंदी आपण अशीच ठेवायची. प्रसादासाठी हे बनवतात की. आता आपलं होत आलेलं आहे. आता हे लास्ट पर्यंत आपले लाडू बांधता येते. आणि समजा आपल्याला बांधता येत नसले तर काय करायचं, तर आपण हे असंच भांडं घ्यायचं आणि गॅस स्लो चालू करायचा आणि गॅसवर ठेवायचं आणि 2 मिनिटासाठी हलवायचं. लगेच लाडू बांधता येत. जर येत नसले तर बांधायला. हे यायला लागले तर मी तुम्हाला सांगते जर तुमच्याकडनं तसं झालं.